बापूला त्या ह्याच्यामध्ये असं करायचं, ते कशी तुमची पहिली खायचं भैया लोकांची.
हा.
असं एक क्लास फार्मरचं हे होतं, त्याच्यामध्ये असं डायरेक्ट चावली बापूनी.
बापू जेवला बी नाही, बियर पिऊन निघाला.
झालं 5 किलो. एवढ्या?
एवढ्या?
किती?
कुठे आहे खेकडे?
हो, 3 किलो दे, 3 किलो. हे 3 किलोचे मोठे मोठे.
3 किलो?
मोठे मोठे.
घे मांडो.
दादा, तुला किती पाहिजे?
3 किलो पिशवी भर ना, वजन कर लहान इकडं.
मोठे मोठे. 3 किलो हे द्या. हे मामा, दोन पाहिजे.
देते, देते.
आहेत का एवढेच आहेत?
मामा, कुठला मासा?
थांब हा दादा.
ती नको टाकू.
मला देते ना. देते तुला.
घे ना.
दोन 800.
किती आले? ए, सरी
हा? नाही, पहिले सांग. पहिले असं पुढे घ्या आणि पिताना माझा एक पाठ मला पाठवा. घ्या. छोटाच पाहिजे, जास्त मोठा नाही.
तेच बोलतोय.
बॅट तिकडे, बॉल तिकडे.
वा. नाही, निसर्ग आहे रे.
ए, अरे.
निसर्ग बघा ना, इथे ना. पाऊस येते ना. वर घे जरा.
फुल फुल आहे ना? धुकं धुकं आहे.
एसी बंद कर ना. स्लो, स्लो. बरं वाटतं रे, मस्त वाटतं.
गावाला आणि खेकडे घेतलेले आहेत. कुठे गेले खेकडे? आले बघ खेकडे. अश्विन सोनवण्याचा तोडता खेकडेचे नांगी.
आयला मजबूत आहे रे.
आणि पांडूचा बंगल्यावर झाला आहे.
मोठमोठे आहेत हं.
खाली एक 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 तोडूया.
बघा, एक पहिला खेकडा काढलेला आहे. पहिला खेकडा
आ
अश्विन सोनवणे तोडतो.
हा
नांग्या तोडतात आहेत अश्विन सोनवणे. थोडा कटाक तुटली नांगी, तुटली आहे.
चालूच होते ना डॉग. जरा रे बाबा.
मग तो कुक आहे.
जबरदस्त जबरदस्त. चावत नाही ना?
दे बापूकडे दे थोडा.
चावत नाही.
पण हे नाही, हे अर्धे अर्धे काप थोडे.
ए बाबूलाल दे, बाबूला पण दे. बाबूलाल, ए बाबूलाल,
काय?
अर्धे अर्धे काप.
बाबूलाल.
अर्धे तोडायचे ना.
एक कैच्या नाही, धागे कापायला लागते ना आता.
किती खेकडे आणले आपण? किती किलो आणले तरी? 1 किलो, 2, किती किलो आणले?
बाकीचं दे दांड्या डेंगे दे.
हे थांब ना, हे ते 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 मिक्सरमध्ये पिसायचं ना, ते वेगळं काढ, थांब.
अरे थांब ना, नंतर काढे, धुतल्यावरच काढणार ना नंतर, आताच काढणार का लगेच?
चला
बाबू हुशार आहे आमचा.
वा, पहिला खेकडा तोडला पहिला. आजची मेजवानी खेकडा. आणि आज बनवणार आहे कांचा. अश्विनला काय वेळेस बनवायचा मौका नाही आहे, पण तोडायला दिलेला आहे. हा,
कॅरी बॅग ना, कचरा टाकला परशान.
अरे ते खेकडे सगळे यात टाक अश्विन,
आज
कशात?
याच्यात टाक सगळे.
अरे नाही, कचरा टाकता येणार. एक एक सोडून.
नंतर कचरा घे ना, हे कचरा घे ना.
कचऱ्यासाठी एक बॅग आण ना प्रशांत.
कचरा शेठाट एक बॅक आहे.
थांब, मी तुला बघते ना, हे काढून
तोड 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 बाबूलाल, तोड.
का तू सोडू नका, पळाला तर बघ मग परत तो नसेल येत तर.
हान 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 हान
नको तसं सोडू, खाली पळत तो. ऐक, अरे खोलू नको पहिला.
नाही, तुला बघते, हे काढतो ना.
त्याला बांधलंय ते कशासाठी? त्याला बांधलेत नांगे म्हणून तसं येते.
हान हान.
पहिले तोड नांगे ते.
वड वड वड.
हे इथं, हे
डेंगे, तुला त्यांनी कांदे कापायला बोलवलं, तिकडे जा.
इथं.
जा तिकडे जा. तुझं काम चांगलं ते कर. बाबूलाल, तू यहाँ का खिला नहीं है.
बाप.
तू इधर का खिला नहीं, तू उधर का खिला है.
धरलं ना बोट.
पांडूला सवय आहे खेकडे तोडायची. कसला होता तुला मांजर आले रे? कुठे मांजर?
एक
कुठे मांजर?
तसं काय मला वाटतं नंतर काय करायचं.
कचरा नंतर टाकला नंतर साफ थांबून काय घेतो.
हा देत ना आपल्याला.
किती
तू काय कर, अशी नांगी तोड.
याच्यामध्ये किती किती निघणार आहे अश्विन?
हम्म?
हे किती किलो येते पूर्ण?
3 किलो आहेत ना रे?
3 किलो आहे?
ह्यांनी घेतले तर मला नव्हतं माहिती.
3 किलो मग 1.5 किलोच निघेल मग. बाकी सगळं कचराच निघणार सगळं बाहेर.
किती? हा, 1.5 किलोच निघणार तो.
खाणार किती आपण?
1.5 किलो पण नाही.
1 किलो तर मीच एकटा खाईन. हा, भरत सोनाने काय खात नाही, पाव किलो पण नाही खात. सिगरेट पिण्यामध्ये नंबर 1 आहे. बाकी दुसरी काय आमची आता मसाला बनवते. कांचा रोकडे, कांचा रोकडेला आम्ही हे दिलं, खेकडे बनवत आज तयारी करतो. कांचा रोकडेची तयारी चालू आहे. डावखुरे फलंदाज कांचा रोकडे.
हे बंद होईल. अरे देखा, हे बंद होईल या.
यायला मला चाकू बिकू मारू नका इंग्लंड.
हे काय, हे बंद व्हायला लागलं.
हा, थोडा वेळ फॅन चालू राहू दे.
कांचा रोकडे आमचा कुक आहे, काल औरंगाबादहून मागवला आहे. हे दारू कुठे गेली आपली? आंबे इंबे लपवून ठेव. हा नाशिकवरनं मागवले आहेत, सगळे वेगळ्या ठिकाणी मागवले आहेत माणसांना.
आता टाकले वास
म्हणून गेले बरं, व्यवस्थित बनव रे, ना पगार भेटणार नाही.
आपल्याला असे दिले ना साफ करून आपल्याला तर खायला मजा येते.
चला आता आम्ही आज पांडू जगाला पोचलो आहे महाडला पुन्हा एकदा पावसाळी पिकनिक. आणि आता आम्ही रात्री फुल नाईट तिथे आम्ही.
बाबू बाबू त्यात ते पण सांग ना, तुझे आजार बिजार, तुला काय काय आजार होता ते पण सांग ना.
हा आजार बिजार काय नाही झाले. मग आता मी त्यातनं बाहेर निघालेलो आहे मलेरियामधनं.
हा,
तर आता एकदम मी किडनी बिडनी काय नाही झाले.
आणि त्या किडनीचा काय प्रॉब्लेम होता ते पण सांग.
इकडे खाऊन किडनीचा बी आजार भरतो मी ऐकलं आहे. खेकडा खाल्लं की मग सगळे आजार मग हे होतात. खेकडा सूप पण म्हणतात का रे?
मग तिथं इथं जाय, फिश लँडमध्ये जायला लागेल तुम्हाला खेकड्या सूपसाठी, तिथंच भेटतं ते.
मग सूप द्या मला बनवून. सूप पिलं चांगलं असं बोलतात. 1 किलो तर मीच खाणार एकटा, तुम्हाला काय मिळणार ना तुम्हाला मग.
ऐ त्याने खोलला तो दाम्या त्याने.
अरे लागला रे, लागला पांडू. <laughs> नांगी मारली आहे पांडूला. मोठे मोठे खेकडे.
तसं तू आहे ना फक्त नांगी तोड येणार आहे समज.
हा सगळ्यांना फक्त कामं वाटून देतो.
पाण्यात
हा जरा सोनवणे.
भैया इकडे ये ना जरा.
हा भैया आला भैया.
अरे पहिले त्याला तोड ना, नंतर तर आता नको तोडू.
तोडला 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 आहे.
हा, तोड.
चला आपण पांडूचा पुन्हा एकदा बंगला बघूया पुढे. आहे तसाच आहे, काय वेगळा नाही आहे. तिथे आहे बघा, हे बनवते ते मसाले. बेडरूम आहे तिकडे. आहे आमचा हॉल, डान्स पार्टी. माझी ओल्ड मग मी आणून ठेवली इकडे, बाकीच्या लोकांचे आहेत. आणि आमचा TV. चला.
हा झोलाराम झोपलेला आहे. थोडा कुंभकर्ण आहे वाढवा, ड्रायव्हिंग करून जरा थकला आहे. असा मागचा एंट्रन्स, हा पुढचा एंट्रन्स. रात्रभर धिंगाणा घालत आज, हा पूर रात्रभर धिंगाणा घालत आहे.
मला
सूप पिलं चांगलं होतं. माझं लिव्हर बी सगळं ठीक होईल.
अरे ते आपण तो काय ठेवणार आहे तो.
माझे खराब झाले लिव्हर खराब होऊन जाईल.
हा, टाक टाक तू टाक टाक टाक.
हा अच्छा, आलो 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 आलो.
ते नाही खाणार, माझं नाही खाणार.
माझं खाते इकडे नाही का बाबू? फुल कंटेन आहे बाबू तुला. हा बाबू, बाबू याच्याने
खेकडा खेकडा कंटेंट.
हो, तो व्हिडिओ काढला पहिला, तो मोठाच आहे का अजून?
कापतो.
तोच चालू आहे.
दुसरा आहे, दुसरा.
दुसरा आहे ना? किती पहिला किती मिनिटाचा आहे?
याला कंटेंट आहे 3 मिनिटाचा. तिला द्या मंदिर काय खायला, तिला बिचारीला. ते रक्षण करेल ना बंगल्याची, पांडूच्या बंगल्याची.
ती नाही खाणार ते काय.
तिला
तयार होत होता रे त्यातून.
लागलाय काय म्हटलं?
पांडूचा कुत्रा गेला तो कुत्रा
मग खराब आहे,
नाही, आताशी तयार होत होता.
लगेच पकडलं ना. घे घे, आजचे दोन तीनच झाले आता,
इकडे म्हणजे खराब निघतात काय?
मग
दोन तीनच आहेत, दोनच आहेत.
त्या दोघांना मला वाटतं सोड प्रश्न इथं आतमध्ये बांधून ऐक अशी ना.
हा प्रोडक्शन करते ना.
हा,
हा बाबू, पोरं काढते बाबू.
हा
खरंच काढते. आणि एका टायमाला 100 100 200 पोरं काढतात.
पांडू
इकडे मग टॅमॅटो दे ना चकण्याला, टॅमॅटो.
टॅमॅटो व्हायचं आहे.
बाजूला
टॅमॅटो नो भाऊ, लवड्यातलं हे आणलं ना माझं बीट.
बीट आणलंय बाबा.
हे काय लवड्या तुझ्या आईची गाणी. माझी किती जरी आई धावली तरी ती प्रेम आहे, लवडी आहे.
हां, व्हेरी गुड. कापून दे ना, कापून दे ना प्लीज, कापून दे ना, कापून दे ना प्लीज, कापून दे ना बीट, कापून दे ना मला.
तुझ्या आईची गाण तिकडे आली ना, आम्ही आई धावायची. कुठं तुझी प्लेट घे, प्लेट.
वाटले आहे.
कुठे आहे खोबरं? नाही त्याला पण नाही. घेतलं होतं का?
असेल ना.
घेतलं होतं. अरे घेतलं मग कुठं आहे?
त्यात आत्ता जरी हात चालला ना तो लगेच काटला लगेच.
नाही नाही नाही, गेला
आता गेला गेला.
काय?
गेला.
ए प्रशांत भाऊ,
नाही,
बोल ना.
खोबरं घेतलंय का?
अरे खोबऱ्याचा किस आहे ना बाबा,
अरे पीस सांगितलंय तरी.
कुठे आहे?
आहे ना त्यातच. आता आणला आम्ही ते पिशवी त्यात आहे ना, 50 रुपयाचा एवढा जास्त किस आहे किती झाले का?
एक एक बाकी
घे घे इथं पाहिजे.
दे दे, त्याकडे दे.
अरे माझे
पहिले हे काढलं ना मग ते.
ए असं.
वास खूप येतो म्हणून घाले ना.
हा, एकदा धुतले ना ह्यांना चांगले. लिंबू पिळून धुवायचे, लिंबू पिळून,
हा?
हा
लिंबू पिळून.
आला तर बीट कापलं काय?
पॅक कुठे?
हा तिकडे हॉलमध्ये. हा व्हेरी गुड व्हेरी गुड.
डिश घे,
बघ आता माझं चाकणं बनवतोय तिकडे बीट.
डिश घे, डिश डिश घे तुझी.
डिश कुठे डिश भैया? डिश नाही छोटी. हे घे, हे घे.
कसे फिंगर कटिंग पाहिजे, कसे पाहिजे?
बारीक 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 कप.
काय तुमचं नाही खाताना.
हे सकाळी काय बापू, हे उचल आणि सगळं धुवायला घे, सगळं धुवायला घे.
हां ए ती घाण
अहो, सूप बनवायचं ना तुम्हाला?
नाही रे, मी नॉनव्हेज नाही खात.
ही पोरगी होती, ही पोरगी होती.
हो
हा, ही फिमेल आहे. हा आहे ना, हा मेल आहे. ही फिमेल आहे.
हे कसं ओळखलं तू?
हे ना, हे बघा ना, ह्याचं कसं आहे आणि ह्याचं बघा कसं आहे.
अच्छा असं आहे का? हा अच्छा, हा फिमेल का मेल?
हे का, हा फिमेल आहे.
फिमेल म्हणजे बापू मुलगी.
पोरगी पोरगा.
बापूला या वरचेच आहे ना, हे बघ, याचाच आहे ना ज्यूस करून हे.
ज्यूस
हे पण हे लय भारी लागतं खायला हे पण. आता हे काय आहे?
नको नको, काढू ना.
नाही, काढून टाकाय, धुवायचं आहे त्याला.
आता याला पण धुवायला लागेल ना सगळं.
अंडा आहेत ना.
धुवायला दहा पाणी. हे पाणी चढलंय का?
हे किती किलो बनलं असेल?
ए आहे, तुम्ही किती किलो घेतलं होतं?
हे
तीन.
3 किलो घेतलं होतं ना, म्हणजे 2 किलो. एक किलो वेस्ट गेलं असेल ना?
2 किलोच्या वर आता, 2 किलोच्या वरती आहे.
मग 1 किलो वेस्ट गेलं असेल.
ए, जाऊन ये, घे. तुझी आहे, घाल तू खा.
काय शिवाय देते नुसते तुम्ही?
अरे याला रे.
शिवाय नका देत जाऊ रे, आपण सभ्य घरातली पोरं आहेत.
हा बोल भाई अश्विन.
हा, ते बोलतोय,
इकडं चिकन दोन्ही पण आहे, चिकन पण धुतोय.
लोकांना असं नको वाटायला की
हा हा, माझ्या करायला समुद्रा घेऊन आलाय माझ्याकडे.
अरे हा मगापासून हे सांगते दे दे.
मला अकला कमी येतं तुम्हाला.
झोपडपट्टी आहेत.
थोडक्यासाठी लग्न करतो.
ए, थोडक्यासाठी.
ए, तू नाही, तुझं काय रे, आता बोलतोय मी. अरे थोडक्यासाठी त्यांचा विषय गेम गेली.
ए,
चौथ्या काय
बस सोडा फक्त.
डेंग्याचं खातच नाही.
बरोबर
थोडी साईड.
कुठली भाकरी हो?
भया बिया नाही करायचं, आपल्या हाताने घ्यायचं, भया बिया नाही.
प्लेट आहे भाई, दोन्ही प्लेट दे ना, यांना खाऊ दे.
काय चिकन आहे?
ए रायसान बस. नाही, हे खेकडे खेकडे खेकडे.
हे बघ तिकडे.
खाणार कोण भ्यायचं ते?
तोड ना, तोड नांगी तोड.
तूच खाणार, अजून कोण खाणार?
मी भरपूर खाल्लं तुमच्याऐवजी जास्त.
तोड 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 तोड.
ग्रेव्ही ग्रेव्ही चांगली आहे.
तू खातच नाही कोण.
खेकडा चांगला, खेकडा ग्रेव्ही चांगला होता.
तोडले का? तोडली नांगी, तोडली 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 तोडली.
कांद्या कांद्या तोडून बाबू कांद्या.
कांचल कांचल खातो, कांचल भरो.
नाही, मला मी नाही खाणार, मी नाही खाणार.
नांग्या तोडतोय.
नांग्या तोडतोय.
हे नवीन कधी आलं होते?
डेगळे डेगळे नाही खात ना?
नाही नाही, खा खा खा. मासं वरचा.
ए पक्की भरली.
भरलेली आहे, भरलेली आहे. नाही, खा तू. मी नाही नाही नाही, मी नाही खाणार, मी नाही.
अरे टेस्ट तर करना घे जरा. घे रेगडे घे का हा म्हणजे रे
पूर्ण पूर्ण चोख ना, पूर्ण चोख, पूर्ण चोख.
पुन्हा चोकला तोंडात गेले घे.
पूर्ण तोंडात घे, पूर्ण तोंडात घ्यायचं.
चुकायला आवडतं का?
हा.
झोला झोला नांग्या तोड ना झोल्या.
बापू तो नांगे तोडता माझ्या शिकत मला नांगे तोडता बाबू.
अरे नको आहे ना शिकू, बरोबर आता कसं नांग्या तोडतो.
बापू नांगे तोडता तुला येणार ना बापू.
हा.
नांगे वाज तोडा असे नका तोडू नांगे भाऊ, तुला तोडताय ना भाऊ. नांगे नांगे तोडाय फार मेहनत करायला लागते.
दात पाहिजे त्याला चांगले.
दात पाहिजे बरंच बऱ्याच गोष्टी चांगल्या पाहिजे नांगे तोडायला. समजलं हो बाबा?
झोल्या झोल्या तोड, झोल्या तोड.
बाबा हे बाबा हे बघ बापू, हे नागा तोडून आहे. खा खा
बरं बरं बरं. खाल्लं खेकडा.
खाला काकडा खाला रे.
शेटनी शेटनी गेला, शेटनी लावून खाल्ला.
खा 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 होतं
खा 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 खा, गिळ गिळ आता, गिळ गिळ गिळ. अरे
अरे हे.
असं उघडं बसलंय.
खाला का काय होतं?
कुठे सगळं पूर्ण भात आहे, भात भात आहे ना पूर्ण? तुम्ही लावला भात भात.
हो, तू फिरू टाकले ना आता ग्रुपवर टाकले का?
आशु सोनवणे. बाबूलाल, आशु सोनवणे.
नाही, जंगलीत ते विचारलं मी त्यांना, मग होती ना आजी हे करत होतो आम्ही.
बाबूलाल.
जंगलीत ते अशी झाले ते. अशी झाले ते सगळे.
हो आपलं.
ऐक ना, ते दोन कुठे जागा दाखवते नाही दाखवायला.
<laughs>